नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज निघाले होते मी क्लिनिकला जाण्यासाठी. पाऊस बघा खूप येतोय आणि पाऊस तर चालूच होता, पण क्लिनिकला लवकर मला जावं लागतं, कारण क्लिनिकचं जे आता सध्या रिसेप्शनला कुणी नसल्यामुळं फोन वगैरे क्लिनिकचा माझ्याकडेच असतो आणि अपॉइंटमेंट सगळ्या फोन वगैरे येत असतात, तर मग म्हणून मला लवकर क्लिनिकला जावं लागतं. पाऊस चालू होता पण मला घरी पण थांबता येत नव्हतं. खूप सगळा पाऊस चालू आहे तरीसुद्धा अपॉइंटमेंट्स वगैरे किंवा पेशंट येऊन थांबतात. सध्या रिसेप्शनला कोणीच नाही आहे, त्यामुळं ते दोन्ही मलाच बघावं लागतं. तर म्हणून मी आज लवकरच निघाले क्लिनिकला. म्हटलं पाऊस आहे तर असू दे म्हटलं, कारण नंतर पाऊस कधी बंद होईल किंवा कमी होईल हे पण नाही सांगता येत. म्हणून मी लवकरच निघाले क्लिनिकला जाण्यासाठी, कारण पेशंट वगैरे येऊन थांबतात, मग नंतर मॅमचे वगैरे फोन येत असतात. मग इथून रिक्षा वगैरे घेतली आणि मग नंतर मी आले क्लिनिकला. आणि इथे आल्यानंतर मग अपॉइंटमेंट्स वगैरे तशा होत्या. कोणी कोणी कधी पेशंट आधीच लवकर वेळेच्या आधीच येऊन थांबतात क्लिनिकच्या बाहेर, मग ते मॅमना वगैरे फोन करतात, तर मग ते परत क्लिनिकमधून फोन येतात की मग लवकर वगैरे जायला पाहिजे. सध्या वॅकेन्सी वगैरे आहे क्लिनिकमध्ये आमच्या, पण कुणी रिसेप्शनला सध्या येत नाही आहे सध्या मुली वगैरे कुणी, मग ते मॅनेज करावं लागतं सगळं. नंतर हे आल्यानंतर एक प्रोसिजर होतं, laser hair reduction under arms, ते मग मॅमनी करून घेतलं. सध्या मग रिसेप्शनला कुणी नसल्यामुळे मी आतमध्ये प्रोसिजर वगैरे करते, पण आता सध्या नसल्यामुळे मला रिसेप्शन वगैरे बघावं लागतं. त्यामुळे दुसरे डॉक्टर आहेत ते प्रोसिजर वगैरे करत असतात. आणि मग त्यांनी त्यांचं अंडर आर्म्सचं LHR करून घेतलं. जर तुम्हालाही क्लिनिकमध्ये आता सध्या प्रोसिजर करायचं असेल तर क्लिनिकमध्ये खूप छान ऑफर्स चालू आहेत. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी त्या ऑफर्स काय आहेत हे नक्की सांगते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर एक पेशंट जे आधी दाखवले त्यांचं पील वगैरे होतं. पील झाल्यानंतर मग हे जे होते यांचं होतं कार्बन पील करायचं होतं, क्यू स्विच लेझर. मग लेझरनी काय होतं, जे त्यांच्या फेसवरती पिगमेंटेशन आहे ते पिगमेंटेशन खूप छान प्रकारे कमी होतं, खूप 4-5 सेशनमध्येच, आणि खूप छान रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. म्हणून मॅमनी त्यांच्यासाठी क्यू स्विच कार्बन पील सांगितलं होतं. मग त्यांचं क्यू स्विच कार्बन पील वगैरे मॅमनी करून घेतलं. नंतर दुपारी OPD वगैरे झाल्यावर मला क्लासला जायचं होतं, तर मी क्लासला जाण्यासाठी निघाले आणि पेशंट आज खूप होते, प्रोसिजरसुद्धा होत्या, त्यामुळं मला निघण्यासाठी थोडा वेळ झाला होता आणि म्हणून मग माझी क्लासची बस मिस झाली होती. नंतर मी क्लासला जाण्यासाठी रिक्षानेच निघाले आणि म्हटलं आज रिक्षानेच जाऊयात क्लासला, कारण वेळ झाल्यानंतर बस मग दुपारी निघून जात असते, कारण म्हणून मला रिक्षाने नंतर जावं लागतं रिक्षा बदलत. मग मी नंतर रिक्षा, दुपारी तसा पाऊस कमी झाला होता आणि मी आले होते क्लासच्या जवळ आणि नंतर म्हटलं आपण जाऊयात क्लासला. मग दुसऱ्या आधीच्या बॅचच्या ज्या मुली होत्या त्यांची बॅच वगैरे सुटली होती आणि आमच्यासोबत जे आहेत बघा एवढ्या सगळ्या मुली असतात क्लासमध्ये. हे सगळेजण क्लासला आत्ता संध्याकाळचं ज्यांचं टायमिंग आहे ते जात आहेत आणि हे जे बस थांबलेत ते नंतर ज्यांचा क्लास सुटला आहे त्यांना सोडण्यासाठी या बसेस जात असतात. आणि खूप छान पद्धतीनं मुलींची सोय वगैरे आहे इथे आणि क्लाससुद्धा खूप छान प्रकारे शिकवलं जातं क्लासमध्ये. नंतर मी आले होते क्लासमध्ये, मॅम वगैरे आल्या नव्हत्या म्हणून म्हटलं थोडंसं आमचं प्रॅक्टिस वगैरे करून घेऊयात. नंतर क्लासमध्ये आज खूप छान प्रकारे शिकवलं होतं. निघाले होते, आता संध्याकाळी पाऊस आला होता आणि मी निघाले होते क्लिनिकला जाण्यासाठी. संध्याकाळी क्लिनिकला जाताना रिक्षा पकडली आणि मी तिथून निघाले होते. संध्याकाळी मला थोडासा उशीर होत असतो आणि उशीर झाल्यामुळं दुसरे पेशंट वगैरे येऊन बसतात, त्यामुळे थोडासा त्रास वगैरे होत असतो. कारण जे जॉबचं टायमिंग आहे ते मॅनेज न होता थोडासा मला उशीर होत असतो. कारण कसं जॉब मॅनेज करून मग क्लासेस करण्याचं थोडंसं वेळ येणं जाण्यामध्ये खूप जास्त वेळ जात असतो. त्यामुळे मग मी रिक्षा वगैरे पटकन बघितली आणि मी आले होते क्लिनिकमध्ये. अपॉइंटमेंट्स वगैरे किती आहेत बघितल्या आणि संध्याकाळी तोपर्यंत पेशंट वगैरे आले होते, प्रोसिजरसुद्धा होत्या. तर मी दाखवते इव्हिनिंगला काय प्रोसिजर्स आहेत. पेशंट वगैरे कन्सल्टेशनसाठी गेले होते. मग नंतर कन्सल्टेशन वगैरे झालं आणि पेशंटचं मेडिसिन वगैरे ते मॅमनी दिलं होतं. आणि मग कन्सल्टेशनसाठी तोपर्यंत खूप सगळे अपॉइंटमेंट होते आज तर. आणि नंतर मग शेवटी पेशंट पण खूप आले होते आणि त्यांचं बघा मॅम दुसरे मेडिसिन वगैरे देत होते, कारण आमच्याच क्लिनिकमध्ये मेडिसिन वगैरे भेटतात, जे स्किन आणि हेअरचे मेडिसिन असतात. तोपर्यंत मी माझी तब्येत ठीक नसल्यामुळे गोळी घेतली होती आणि मला चक्कर येत होती, त्यामुळे मी चॉकलेट वगैरे खाऊन घेतलं. कारण म्हटलं क्लिनिकमध्ये सध्या कुणी पण नसतं, दुसरे स्टाफ कमी आहेत आणि त्यामध्ये एक पेशंटसुद्धा आले होते आणि त्यांना खूप त्रास होत होता, त्यांनाही त्रास होत होता. तर मग त्यांनी मॅमकडे लवकर त्यांना पाठवलं आणि नंतर मग हे प्रोसिजरसाठी पेशंट होते, यांचं होतं LHR जे चिनचं होतं आणि मग त्यांचं लेझर हेअर रिडक्शन मॅम करून घेत होते. तर यांचं आज 6वं सेशन होतं. खूप छान पद्धतीनं रिझल्ट असतात LHRचे. जर तुम्हालासुद्धा प्रोसिजर करायचे आहे तर आता सध्या आपल्याकडे जे फेस्टिवल आहे ते फेस्टिवल चालू असल्यामुळे 30% ऑफ चालू आहे. तर नक्की तुम्ही क्लिनिकला व्हिजिट करा आणि तुमचीसुद्धा अपॉइंटमेंट बुक करा. जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर खूप कन्सल्टेशनवरती तर डिस्काउंट नाही आहे, पण ऑल प्रोसिजर्सवरती आणि जुन्या पेशंटला जे ज्यांचे रिलेटिव्ह वगैरे त्यांचे येतील तर त्यांच्यावरती 10% ऑफ आहे.
आणि प्रोसिजरवरती, सगळ्याच प्रोसिजरवर 30% ऑफ आहे. तर नक्कीच तुम्ही प्रोसिजर वगैरे, तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायचं असेल, पील करायचं असेल किंवा अजून ॲक्नेसाठी वगैरे कोणतं ट्रीटमेंट घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच एकदा क्लिनिकला व्हिजिट करू शकता. अशा प्रकारे मग इव्हिनिंगचे सगळे पेशंट वगैरे झाले होते. नंतर मॅमना हिशोब वगैरे दिला मी आणि मी निघाले घरी जाण्यासाठी. तेवढ्यात मला इथे एक जाताना एक काका दिसले होते. ते इथे हे जे भाजतात वाळूमध्ये जे असतात, जे लाया फुटाणे आपण काय म्हणतो तसं पापडी वगैरे ते भाजतात, कारण हे तळलेले पण नसतात, म्हणून मी त्यांच्याकडून ते घेतलं आणि मी निघाले घरी जाण्यासाठी. तर अशा प्रकारे आजचा होता माझा दिवस. खूप छान प्रकारे दिवस गेला आणि थोडा बिझी होता, पण आपण कामामध्ये बिझी असल्यावर आपल्याला छान वाटतं आणि जे आपण आपल्या आवडीचं काम करतो त्याच्यामुळे खूप छान दिवस जातो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.